साई सकाळ मित्रांनो, आणि आजचा आपला दिवस पहिला. आपण आहे हरेशकडे. हा बघा बारक्या आणि हा बघा दादा आणि हरे चहा पीत आहे. हा बघा ग्रीन टी पीत आहे,
घेतला का नाही? हा,
ग्रीन टी. आणि आपण इकडे थांबले आहेत कारण की बाबू आता इकडे टेम्पो घेऊन येईल आणि आपल्या सगळ्यांनी टेम्पो त्यात टाकायचे आहेत. नंतर आपण साईबाबाच्या मंदिरात आपल्या पाच जागेवर पाया पडू. नंतर भवानी माताच्या गावात आपल्या भवानी माता स्वयंभू तिकडे पाया पडू आणि मग नंतर आपण आपल्या पालखीला जाऊ. पालखी आपल्याकडून आता साडे नऊचा टाइम दिलाय, बट जाऊ आणि तुम्हाला दाखवतो पुढे दिवसभर काय. आमची मम्मीवर पण चालणार आहे, तुम्हाला दाखवतो. आणि हे बघा आम्हाला ड्रॉप करायला आलेत. ओम साईराम मित्रांनो.
ओम साईराम.
आणि हा बघा बिट्टू.
साईराम साईराम.
हे तो चार्जर आहे ना माझ्या. आणि इकडे आता आम्ही पोहोचलोय पाचल नगर. म्हणजे मॅडम तुम्हाला कसं वाटतं की आपले पोरं जातात शाळेत शिर्डीला?
खूप म्हणजे बरं वाटतंय. पोरं गेल्यावर आनंद वाटत. दहा वर्ष झाली तुम्ही सगळे जातात, ते सर्व एकत्र जाऊ आणि एकत्र राहावं, सगळ्यांनी मौज मजा करा, बापाचं दर्शन घ्यावं आणि आमच्यासाठी पण आशीर्वाद मागावं बापाकडे, हीच इच्छा आहे प्राणी जातो बापाच्या प्रती.
नक्कीच नक्कीच. आणि आणि इकडे आता आम्ही गमछा आणि टोपी घेतलेली आहे साईबाबाची. आयडी बाकी आहे, आयडी आम्ही मानला घेऊ परत. पालखी तिथून जात आहे आणि आम्ही थोडा बाजूने येत आहे. समोर तुम्हाला डिझेलचा आवाज नाही. हा बघा आपला केविन. ओम साईराम. त्या मागे आहे तो बारक्या, तुम्हाला दाखवतो पुढे. आमची मम्मी वगैरे पण आले, त्यांना पण गेला का ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघू शकता, आम्ही आता आलेले बोईसरला आपल्या. आणि बोईसरला आपल्याकडे केविन आहे. एक टी शर्ट घेतला आणि इनर घेतले आम्ही आता. आणि तिकडे आता उसाचा रस प्यायला थांबलेले आहेत. हे बघा स्पॉन्सर चालले आणि फायनल मारली त्यांच्या एस पी एल ची. आणि ट्रॉफी आपल्याच घरी आहे, दाखवेल तुम्हाला घरी गेल्या ट्रॉफी कशी आहे ती. तर फायनली मम्मी भेटली, लंगडत लंगडत चालत आहे. मम्मी कसं वाटतं तुम्हाला पदयात्रेमध्ये यायला?
सुंदर वाटतंय. असं वाटतंय की आम्हाला साईबाबा प्रसन्न आणि साईबाबाच आम्हाला घेऊन चाललेले आहे. एवढा आम्हाला आनंद होतो आहे की सांगायलाच नको.
हा, ते दिसत आहेत लंगडे लंगडे चालत आहे.
हा.
हे काय नाही, हे जे मला मम्मी शिव्या वगैरे देते ना ते सगळं पापा साईबाबा काढत आहे आता. आता दिसतील तुम्हाला घरी गेल्यावर पण वेदांना व्हिडिओ कॉल करायचा तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आम्ही आता इकडे आलेल्या डीमार्ट मध्ये तुम्ही बघू शकतात. बघू खायला रात्रीसाठी काय काय आपण घेऊ.
अरे हम लोग
आणि रात्री खायला म्हणजे जेव्हा लंच बिंच लेट होतो. आणि हा बघा अक्करवाडी.
नाही नाही खा खा खा. बघू आम्ही शॉपिंग करून तुम्हाला दाखवतो काय काय घेतात ते. बघू शकता जेवायला काय काय आमच्याकडे.
लोणचं आहे, पापड आहे, पनीरची भाजी आहे, भाजी, पापड, जिलेबी आहे.
हॉटेल खायला लागलाय बा.
जेवतात का?
पापड आहे, पनीर आहे, जलेबी आहे, लोणचं आहे, डाळ भात आहे. बस झाला, अजून काय पाहिजे? आणि अर्धे पोरं तिकडे. आम्ही इकडे आता हर दिदीकडे आलेलो आहे. बघा. बसले सगळे लावायला सगळे. आता इथून जाऊ आपण कुठला रे चिल्लर फाटा ना, चिल्लर फाटा, नंतर मस्तान फाटा, मस्त मस्तान नाका, नंतर मग सावरसेन. दादू वगैरे पाठीत दाखवतो तुम्हाला आल्यावर ते पण कसे
नागझरीला आला तू.
आणि मित्रांनो आता वाजलेले आहेत चार आणि आम्ही पोहोचलेले आहेत चिल्लारच्या जस्ट थोडा प- अर्धा तास अगोदर. तो इकडे बघा ओम साईराम.
साईराम.
आपले मित्र मागे राहिले त्यांच्या वेट करत म्हणून आपण थांबले तिकडे. जेव्हा येतील तेव्हा एकत्र निघू. आणि पालखी आता थोडी जरा मागे आहे म्हणून आम्ही पालखीसोबत नाही. पालखी आल्यावर दाखवतो तुला काय मजा असते पालखीसोबत पण. इकडे पाच वाजले आणि आम्ही आता पोहोचलेले आहे तिकडे मस्तानगर. आणि हा बघा अखिलेश दाखवतो तुम्हाला आता अर्धा अर्धा म्हणजे अजून एक दोन तास लागतील मला वस्तीला पोहोचायला. पहिला दाखवतो तिकडे आणि आज रात्री जेवण पण दाखवतो कसं आहे ते. शिर्डी में पाया है, सालवड में ढूंढा तुझे, शिर्डी में पाया है. आला हो आला पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. काढलं बोलावलं जणू साई न गे मनाला तो पालखी घेऊन गेली त्यान आज मला मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? साईराम मित्रांनो, आम्ही आता वस्तीवर पोहोचलेले आहेत. आमची पहिली वस्ती, डे वन डे नाईट आता. आणि हा बघा आणि इकडे सगळी तयारी चालू आहे झोपायची. सगळं ते पोरं बिछाना करत आहेत. थोडंफार वाट लागले पण ठीक आहे. तिथं हाल पापा करतात. सो आपले पापा फेडायला लागतात. आणि हा बघ केवी, याला मराठीमध्ये ब्लॉगमध्ये बोलत आहे. भाऊ तुला कसं वाटतं, तुझं पहिला वर्ष आहे, चांगलं वाटतं काय तर बोल.
बस साईराम.
साईराम. आम्ही जेवायला बसलो आता.
साईराम साईराम.
अरे आमच्या बिचारा हे बघा कसे कसे
साईराम साईराम.
हे बघा. साईराम.
ही मजा अलग आहे, सगळे जेवायला एकत्र बसून जेवायचं अलग आहे. हे बघ, चार दिवसाचा उपाशी.
तुम्हाला खरं तुम्हाला खरं सांगतो.
आणि तुम्हाला दाखवतो उद्याचा दिवस, आजच्या दिवस एंड. आता जाऊन जेव- जेवले आम्ही, आता झोपतो आणि उद्या परत दुसरा दिवस तुम्हाला दाखवतो कसे आम्ही पोचतात, कसे जेवतात, काय खायला असते. आणि असेच आमच्यासोबत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.